सोलापूर जिल्हा विज्ञान अध्यापक मंडळ सोलापूर यांच्या वतीने नवीन शैक्षणिक धोरणानुसार शालेय जीवनातच वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी, विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणातील गाभा घटकांची पेरणी करण्यासाठी तसेच भविष्यातील आव्हाने स्वीकारणाऱ्या कृत्रिम बुद्धिमत्ता, जैवतंत्रज्ञान, अवकाश तंत्रज्ञान, माहिती संप्रेषण, संगणक तंत्रज्ञान यांसारख्या नवनवीन विषयांची ओळख व आवड निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून विज्ञान प्रावीण्य व विज्ञान प्रज्ञा स्पर्धा परीक्षांचे आयोजन करण्यात आले आहे. विज्ञान प्रावीण्य व विज्ञान प्रज्ञा स्पर्धा परीक्षा ही इयत्ता सहावी आणि नववीसाठी जिल्हा स्तरासाठी राबवण्यात येते. विज्ञान प्रावीण्य स्पर्धा परीक्षा रविवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तर विज्ञान प्रज्ञा स्पर्धा परीक्षा एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित केली आहे. तरी जिल्ह्यातील सर्व प्राथमिक माध्यमिक शाळेतील इयत्ता सहावी व नववी वर्गातील विद्यार्थ्यांना या परीक्षेसाठी मुख्याध्यापक, विज्ञान शिक्षक, पालक यांनी विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी बसण्यास प्रवृत्त करावे व विज्ञान विषयाची आवड निर्माण करावी असे आवाहन राज्य संचालक लक्ष्मीप्रसाद मोहिते तसेच सोलापूर जिल्हा विज्ञान अध्यापक मंडळाचे अध्यक्ष संजय जवंजाळ, सचिव जब्बार शिकलकार, कार्याध्यक्ष शिवाजी चापले, परीक्षा प्रमुख संतोषकुमार दोड्डाळे, शीतलकुमार पाटील व मंडळातील पदाधिकाऱ्यांनी केले आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.